जय गिरनारी, जय गुरुदेव दत्त. मंडळी, तर आज आपण चाललो आहोत आंगणेवाडी येथे भराडी देवीच्या वार्षिक जत्रोत्सवाला, जे की मालवण तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा इथे आहे. आणि आपली ही जर्नी सुरू झाली आहे बाय रोड, म्हणजेच आपण चाललो आहोत मुंबई गोवा ओल्ड वेने. आणि पुढे जाता जाता आपण अपडेट बघूया मुंबई गोवा रस्त्याचे किती काम पूर्ण झाले आहे ते. चला तर मग या जत्रोत्सवात तुम्ही देखील सामील व्हा. आपली जर्नी सकाळी 5 वाजता सुरू झाली आहे आणि आपण येऊन पोचलो आहोत पनवेल येथे. इथे तुम्ही डावीकडे पाहू शकता, एक पंचमुखी मारुती मंदिर आहे, हनुमानाचे मंदिर. जय श्रीराम. सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपण येऊन पोचलो आहोत कर्नाळा बर्ड सेंचुरी येथे. हा पूर्ण पट्टा अंधारामुळे दिसणार नाही, पण पूर्ण हा पट्टा कर्नाळा बर्ड सेंचुरीचा आहे आणि जवळच कर्नाळा किल्ला देखील आहे. आता आपण येऊन पोचलो आहोत वडखळ नाका येथे. इथूनच एक फाटा जातो अलिबागला. हा नवीन फ्लायओव्हर झाल्यामुळे वडखळ नाक्याची जी पूर्वी होणारी ट्रॅफिक होती ती आता पूर्णपणे अवॉइड झालेली आहे. आणि ही निळ्या कलरची दिसणारी फ्लेम म्हणजे JSW company आहे. झुंजूमुंजू झालेलं आहे. सकाळचे 6:30 वाजून गेलेले आहेत. थोड्याच वेळात सूर्यनारायणाचे दर्शन देखील होईल. आपण जवळजवळ इंदापूरच्या अलीकडे येऊन पोचलो आहोत आणि हा जवळजवळ एक 20 एक किलोमीटरचा पॅच आहे. ब्रिजची कामं अर्धवट ठेवलेली आहेत अजून आणि रस्ता देखील सिंगल लेन आहे. रस्त्याचं हे अधुरं काम, ज्याच्यामुळे ट्रॅफिक इथे आम्हाला मिळाली आहे बऱ्यापैकी. पूर्णपणे पेवर ब्लॉकचा रस्ता आहे. रस्त्याला खड्डे देखील आहेत मोठे मोठे, त्यामुळे इथून पुन्हा एकदा स्पीडला लगाम लागलेली आहे. थोड्याच वेळात सूर्य उगवेल आता. सुंदर असा देखावा.
आणि आता आपण येऊन पोचलो आहोत पाली फाटा येथे. इथून पुढे गेल्यावर पालीचे गणेश मंदिर लागते. समोर छान अशी ढगांची चादर खाली उतरली आहे. ढग खाली उतरलेत. सूर्य हळूहळू डोंगराआडून वर येतोय. सकाळचे 7:15 वाजलेले आहेत. आपण येऊन पोचलो आहोत कोलाडला आणि छान असं सूर्यनारायणाचे दर्शन. सूर्य उगवलेला आहे, पूर्णपणे सकाळ झालेली आहे. आणि हा रोड देखील पुढचा छान आहे. कोलाडपासून, रोह्यापासून पुढे कोलाडपर्यंत आलेलो आहोत आपण. ते पण पूर्ण धुकं आणि ढग खाली उतरलेले आहेत. ढगांची पूर्ण चादर आणि थंडी एवढी आहे की साडी लपेटून बसली आहे आत्या आमची. एक छोटासा स्टॉप घेतला आहे पेट्रोल भरायला कोलाड बस स्टॉपच्या इथे. आता आपण येऊन पोचलो आहोत इंदापूरला. रस्ता सध्या डांबरी रोडच आहे. पुढे थोड्या वेळाने आपण काहीच वेळात पोचू माणगावला. तोपर्यंत हा असाच रस्ता असणार आहे, डांबरी रोड. आणि आता आपण येऊन पोचलो आहोत माणगाव येथे.
हा बायपासचा रस्ता चालू आहे मला वाटतं, माणगाव बायपास. इथून डायरेक्ट ब्रिज जात आहे माणगाव बायपासचा. ब्रिजचं काम चालू आहे. नेहमीचाच गजबजलेला रस्ता, पण आपण बऱ्याच सकाळी लवकर आल्यामुळे तेवढी ट्रॅफिक नाही आहे, नाहीतर इथेच खोळंबा होतो ट्रॅफिकचा. इथूनच पुढे श्रीवर्धनला जाणारा फाटा फुटतो. समोर धुक्यामध्ये जे दिसत आहेत त्या साईडलाच आपली स्वराज्याची राजधानी म्हणजेच रायगड किल्ला. हे डोंगर रांग आहे, याच्या मागेच रायगड किल्ला आहे. आपण महाड शहराच्या इथे येऊन पोहोचलो आहोत. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आता आणि थोड्याच वेळात आपण बघणार आहोत गांधारपाले लेणी. समोर ही जी दिसत आहे ती गांधारपाले लेणी आहे, जी महाड शहरापासून थोड्याच अंतरावर आहे. खालून वर जायला रस्ता देखील आहे लेण्यांकडे. आणि थोडा अल्पाशी विश्रांती घ्यायला, नाश्ता करायला आम्ही थांबलेलो हॉटेल अन्नपूर्णा येथे, पोलादपूरच्या जवळच. इकडचा व्ह्यू तर एक सुंदर असा व्ह्यू आहे इथे, एक नंबर व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा हॉटेलमधून दिसणारा व्ह्यू आहे. मुंबई गोवा हायवेला लागूनच हॉटेल आहे. आता आपण कशेडी बोगद्यामध्ये जाणार आहोत. या कशेडी बोगद्यामुळे नाही बोललं तरी बरंच म्हणजे एक साधारण अर्धा तास ते पाऊण तासाचं अंतर या कशेडी बोगद्यामुळे कव्हर झालेलं आहे. तर चला हा अनुभव घेऊया या कशेडी बोगद्याचा.
इथे तुम्ही दोन टनल बघू शकतात, ज्यामध्ये एक टनलचं काम पूर्ण झालेलं आहे आणि तो चालू देखील आहे आणि एक टनलचं काम चालू आहे जो बंद आहे. हा डावीकडील टनल अजूनही त्याचं काम चालू आहे. तर आपण जाणार आहोत या उजव्या टनलमधनं. दुपदरी बोगदा आहे हा. जवळजवळ ॲट अ टाईम 2 ते 3 वाहनं पास होऊ शकतात. या बोगद्याचं वैशिष्ट्य म्हणजे बऱ्याच ठिकाणी यांनी असे जागा मोकळ्या ठेवलेल्या आहेत आपत्कालीन परिस्थितीसाठी. हे बघू शकता तुम्ही, एका बोगद्यातून मला वाटतं दुसऱ्या बोगद्यामध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये जाता यावं यासाठी ठेवलेल्या त्या वाटा आहेत, स्पेस ठेवलेली आहे. जवळजवळ 1 किलोमीटर रुंदीचा हा, लांबीचा हा बोगदा, त्यामुळे कमीत कमी 20 ते 25 मिनिटे अधिकच वाचलेली. हा जुनावाला रस्ता इथून होता, आतला रस्ता. सकाळचे 10 वाजलेत आणि आम्ही आता पोचलो आहोत खेड येथे. तिथपर्यंत रस्ता खूपच छान आहे, पूर्ण कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, पण डायव्हर्जन डायव्हर्जन आहे बऱ्याच ठिकाणी.
खेड स्टेशन. आपण पोचलो आहोत परशुराम घाट येथे. समोर छान अशी नदी बघायला मिळते या घाटाच्या खालूनच. एक साईडला घाट आणि एक साईडला दरी आहे आणि त्या दरीच्या पलीकडे खालतून ही नदी वाहते. 10:45 वाजलेत आणि आपण आता पोचलो आहोत चिपळूण येथे. आज तो पडलेला ब्रिज चिपळूणचा, ज्याचं पुन्हा नवीन बांधकाम सुरू केलेलं आहे. पुन्हा एकदा नव्याने उभारणी चालू आहे ब्रिजची. 12:15 झालेत आणि आम्ही पोचलो आहोत संगमेश्वरला. आणि हा रस्ता निमुळता असल्यामुळे रस्त्याचं बिलकुल काम झालं नाही आहे. सगळीकडे रस्ता एक्सटेन्शनचं काम चालू आहे आणि भरपूर अशी ट्रॅफिक आहे. जवळजवळ अर्धा पाऊण तास आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेलो. जस्ट ट्रॅफिकमधनं निघालो आहे. तर हा रस्ता भरपूरच निमुळता आहे आणि ट्रॅफिक भरपूर आहे. अजूनही काम चालू आहे रोड एक्सटेन्शनचं. त्यांची अजूनही दुरावस्था आहे. संगमेश्वर ते पुढे राजापूर हा रोड अजूनही डायव्हर्जन डायव्हर्जन आणि अर्धा डांबरी रोड आणि रस्त्याचं एक्सटेन्शन काम अजूनही चालू आहे. त्यामुळे बरीच ट्रॅफिक पण होते रस्त्यावर आणि वेगेवर पण मर्यादा येते. मंडळी, आता दुपारचे 1:45 वाजलेले आहेत आणि आपण पोचलेलो आहोत लांजा येथे. आणि आता आपण थोडा अल्पविराम घेऊन विजय विलास भोजनालय येथे थोडंसं जेवण करणार आहोत. मंडळी, विजया विलास या खानावळीमध्ये भोजनालयमध्ये जेवण करून आम्ही आता पुढील वाटचालीकडे निघालो आहे लांजावरून. आता आम्ही जाणार आहोत इथून कणकवली, कणकवलीवरून आचरा आणि आचरावरून पुढे हडीला. हडीला आम्ही आमच्या घरी थांबून मग पुढील वाटचाल आंगणेवाडीच्या देवीची म्हणजेच देवी भराडी आईच्या जत्रेची सुरुवात होणार आहे. आणि आपण पोचलो आहोत राजापूर येथे. सुंदर असा रस्ता.
आणि हा रस्ता जातो राजापूरच्या गंगेजवळ. इथून राजापूरच्या गंगेकडे जायला रस्ता आहे. मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत तळेरे येथे आणि मालवण तळकोकणात जाण्यासाठी हा एक शेवटचा CNG pump इथे बाकी आहे. नंतर पुढे कुठे CNG pump available नाही आहे. तर तळेरेमध्ये आपण इथे आता CNG भरून पुढील कणकवलीच्या दिशेने वाटचाल करणार आहोत. आणि आता कणकवली मार्गे आपण आचऱ्याला चाललो आहोत आणि तिथूनच पुढे हडीला आपण आपल्या घरी पोचणार आहोत. आणि त्याच्यानंतर पुढे सुरू होईल आपली आई भराडी देवी जत्रोत्सव 2025. सुंदर असा शेतीचा नजारा, भाजी शेती पिकवलेली आहे. सर्व मळ्यांमध्ये भाजी शेती पिकवलेली आहे. सुंदर असा हिरवागार नजारा. महान. संध्याकाळचे 5 वाजून 22 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण पोचलो आहोत आचरा तिठा येथे. सकाळी आपण 5ला निघालेलो आणि ही जवळजवळ 12 तासांच्या वरची जर्नी आपली झालेली आहे. आचऱ्याला पोचलेलो आहोत आणि पुढे आणि CNG pump देखील भरपूर कमी प्रमाणात असल्यामुळे त्याच्यावर असणाऱ्या गर्दीमुळेच जवळजवळ एक एक पंपावर एक एक व्यक्तीला गॅस भरण्यासाठी जवळजवळ बराच वेळ, तास सव्वा तास थांबून राहावं लागतं. तो एक खोळंबा होतो तो वेगळा.
हे बघा, गावच्या साईडला कशा प्रकारे गुरंढोरं गाडीतून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेली जातात. लांबचा प्रवास असेल तर असं नेतात, नाही तर चालवतच नेतात. तर हा एक वळू आहे आणि या ठिकाणाला तुम्ही बघू शकता, श्री स्वामी समर्थांचा मठ आहे, जो एक छोट्याशा टेकडीवर स्थित आहे. आणि पुढे तुम्हाला उजव्या हाताला जो दिसतो आहे तो मालवण आचरा रोडवरील तोंडवळी तळाशील या ठिकाणी जाण्यासाठी जाणारा जो रोड आहे तो तोंडवळी फाटा बोलतात याला. हा राईट साईडचा आहे तो तोंडवळी तळाशील फाटा. लेफ्टला. आणि पुढे पुन्हा एकदा आपल्याला लागतोय
येऊन राहा, येऊन राहा, मागे
पूल, जो हडी आणि आचरा यांना जोडतो. आणि इथे आपण आलेलो आहोत आपल्या घरी.
सासरवाडी.
इथे आलेलो आहोत आपल्या घरी. आणि हा सरळ रस्ता जातो थेट जेटीकडे, जुवा पाणखोल
आवाज नाही देणार.
हे तुमचं घर आहे तिथं?
नाही नाही, सासरवाडी.
येथे.
हा, ते सासूरवाडी म्हणजे हे.
त्याच्यात
हा रस्ता थेट जातो जुवा पाणखोल बेट त्याच्या जेटीकडे. तिथून पुढे आपल्याला बोटीने प्रवास करायचा आहे.
रस्ता पण मस्त आहे एकदम. रस्ता पण मस्त आहे.
रस्ता चांगला रस्ता, म्हणजे डंपर वगैरे जातात ना रेतीचे, त्याच्यामुळे
हा.
रस्त्याची वाट लावली आहे. सकाळचा आपण उगवतानाचा सूर्य बघितलेला, थोड्याच वेळाने मावळतानाचा पण सूर्य आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहोत.
पाणी भरलेला काय त्यांना बोट.
होय.
अहो, पावसामध्ये किती भरते?
येणार.
हा.
आधी त्या जाऊन
नाही, जाऊन येऊया.
तो बंद करायला लागतो.
जाऊ, भेटून येऊ. हो, यांना बसू दे चल.
काळोख पडताना घेऊन असतो.
घरी ये प्रसाद. हा. हे बघ.
मासे खूप असतील ना इकडे? मासे.
पोचतोय घरी अजून.
प्रकारचे मासे तिकडे सगळे खाडीतले.
खाडीतले हा.